डीपीसी अंतर्गत 36 ग्रामपंचायतींना 80 लाखाचा निधी मंजूर. भोकरदन तालुक्यातील 36 ग्रामपंचायत मतदान केंद्राच्या देखभाल दुरुस्तीसाठी डीपीसी जिल्हा नियोजन मंडळातून 80 लाखाचा निधी मंजूर झाला आहे. आगामी loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार भोकरदन तालुक्यातील सर्व मतदान केंद्रावर आवश्यक भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्यासंदर्भात ग्रामसेवकांची आढावा बैठक झाली. यावेळी मतदान केंद्राची देखभाल दुरुस्ती संदर्भात लागणाऱ्या खर्चाचा तपशील घेण्यात आला. दरम्यान सार्वत्रिक loksabha निवडणुकीत मतदानासाठी नागरिकांत जनजागृती सूचना देण्यात आल्या. मतदान केंद्राच्या देखभाल दुरुस्तीसाठी डीपीसी जिल्हा नियोजन मंडळातून मंजूर निधीतून वर्गखोली दुरुस्ती, दिव्यांगांच्या रॅम्प दुरुस्ती, स्वच्छतागृह दुरुस्ती, पिण्याच्या पाण्याची टाकी व व्यवस्थेसाठी एकूण 80 लाखाचा निधी मंजूर करण्यात आल्याची माहिती भोकरदन पंचायत समितीचे गट विकास अधिकारी विष्णू बोडके यांनी माहिती दिली.
भोकरदन या ठिकाणी सांगू इच्छितो की loksabha सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत भोकरदन तालुक्यामध्ये भोकरदन मतदारसंघ 103 या ठिकाणी 147 मतदान केंद्र असून 69 मतदान केंद्र हे भोकरदनमधील असून ते बदनापूर 102 मतदारसंघामध्ये तिथं ते समाविष्ट झाले आहे. निवडणूक जाहीर होण्यापूर्वी माननीय जिल्हाधिकारी व माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सूचनेनुसार तालुक्यातील सर्व मतदान केंद्राची तपासणी करण्यात येऊन, सर्वे करण्यात येऊन ज्या ठिकाणी जे काही मोडकळीस आले असतील किंवा दुरुस्ती सारखे जे मतदान केंद्र असतील अशा ठिकाणी अनुदान देण्यासाठी सूचना केल्याप्रमाणे या तालुक्यामध्ये 36 मतदान केंद्र असे निघाले की ते दुरुस्तीला करण्यासारखे होते. तर या 36 मतदान केंद्रासाठी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि माननीय जिल्हाधिकारी यांच्या प्रयत्नाने 80 लक्ष रुपयाचा निधी या मतदान केंद्र दुरुस्तीसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि या कामाची तात्काळ मतदानापूर्वी ज्या सुविधा आवश्यक आहे त्या सुविधा पूर्ण करून चांगले मतदान केंद्र मतदानासाठी व्हावे यासाठी काम सुरू झालेले असून 36 पैकी जवळजवळ आज रोजी 15 मतदान केंद्र यांचे दुरुस्तीचे काम पूर्ण झालेले आहे व बाकीचे उर्वरित जे मतदान केंद्र आहे 18, तर हे अंतिम टप्प्यात त्याचं काम असून ते सुद्धा 8 दिवसाच्या आत हे काम पूर्ण होणार आहे. आणि तसेच हेच नाही तर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांनी सांगितले की उर्वरित जे मतदान केंद्र आहे त्या मतदान केंद्रामध्ये किरकोळ ज्या त्रुटी असतील, उदाहरणार्थ पंखा असेल, लाईट असेल, कडीकोंडे असतील किंवा पाण्याची व्यवस्था नसेल, अशा सर्व ठिकाणी 15 वित्त आयोग किंवा ग्रामपंचायतीमधून खर्च करण्याची त्यांनी सूचना दिलेली असून ते सुद्धा काम या लवकरात लवकर पूर्ण करण्यास सूचना दिलेली असून या स्तरावर आम्ही सर्व ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख यांची आढावा बैठक घेऊन हे सुद्धा कामं 8 दिवसाच्या आत पूर्ण करण्यास सूचना दिली असून ते सुद्धा काम लवकरात लवकर पूर्ण करून सर्व सुविधायुक्त मतदान केंद्र होतील अशा पद्धतीने आमचे प्रयत्न राहील.